हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. या श्रावण महिन्यात स्वामी चरित्र सारामृत याचे संकल्पयुक्त पारायण कसे करावे अशा मला काही कमेंट्स आल्या आहेत. तर बऱ्याच ताईंना ते करायचं आहे, तर कशा पद्धतीने करायचं, नियम अटी काय आहेत याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी चरित्र सारामृत हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ म्हणजेच स्वामींचं जीवन, स्वामींचा आत्मा आहे. या ग्रंथात स्वामींनी काय काय लीला केलेल्या आहेत याबद्दल माहिती दिली आहे. तर अतिशय पवित्र आणि अतिशय सुंदर ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचा संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकता. म्हणजे तुमची एखादी मनातली इच्छा असेल, एखादं तुमचं काम असेल जे तुम्ही करत आहात पण त्या कामात तुम्हाला यश येत नाही, किंवा तुम्हाला तुमचं घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, किंवा तुमच्यावर एखादं दुःख संकट आलेलं आहे, ते संकट तुम्हाला दूर करायचं आहे, ते संकटातनं तुम्हाला बाहेर पडायचं आहे, किंवा कोणाचं लग्न जमत नाही आहे, कोणावर खूप कर्ज झालं आहे, तुम्हाला त्या कर्जातनं बाहेर पडायचं आहे, तुम्हाला काहीच मार्ग दिसत नाही आहे, नोकरीच्या शोधात आहात, नोकरी लागत नाही, किंवा तुम्हाला प्रमोशन हवं आहे पण प्रमोशन मिळत नाही, म्हणजे काही ना काही गोष्टी आहेत की म्हणजे ज्या तुमच्या मनासारखे होत नाही, तर तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करू शकता. स्वामींचं जेव्हा आपण स्वामीचरित्राचं जेव्हा आपण पारायण करतो किंवा तुम्ही दररोज 3-3 अध्याय जरी याचे पठण केले तरी सुद्धा तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. इतकं सुंदर आणि इतका पवित्र ग्रंथ आहे हा. तर प्रत्येकाने या ग्रंथाचं पारायण नक्की करावं. तर स्वामीचरित्र या ग्रंथाचं तुम्ही 11, 21, 51 किंवा 108 पारायण करू शकतात. आता तुमच्यावर आहे की तुम्हाला किती दिवसांचं याचं संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही याची सुरुवात करणार, शक्यतो तुम्ही गुरुवारी करा, पण तुम्हाला नसेल शक्य तर मध्ये तुम्ही कधीही केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही ज्या दिवशी याचं पारायण करणार त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला स्वामींना नवस बोलायचं आहे. एक नारळ, खडी साखर घ्यायचं आणि 2 उदबत्त्या घ्यायच्या आणि तिथे जाऊन स्वामींना ते अर्पण करायचं, स्वामींना मुजरा करायचा. स्वामींना तुम्हाला तुमची काय इच्छा आहे, तुमचं नाव गोत्र सगळं सांगा, तुमची मनातली काय इच्छा आहे, तुम्ही हे संकल्पयुक्त किती दिवसांचं पारायण करणार आहात, हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, हे पारायण करत असताना माझ्या हातून काही चुका होतील तर मला माफ करा आणि हे पारायण माझं व्यवस्थितपणे माझ्याकडून तुम्ही करून घ्या, असं तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आणि या दुःखातनं संकटातनं मला बाहेर काढा किंवा ही इच्छा माझी लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करा, असं तुम्ही स्वामींना सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर ते शक्य नसेल, तुम्हाला घरच्या घरी स्वामींना संकल्प करायचा असेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. ज्या दिवशी तुम्ही या पठणाला सुरुवात करणार त्या दिवशी सकाळी तुम्हाला स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि स्वामींना तुम्हाला नारळ हातात घ्यायचं, नारळ, खडीसाखर, एक गुलाबाचं फूल घ्यायचं आणि स्वामींना तुम्ही तुमचं नाव गोत्र सांगून तुमची इच्छा सांगायची आहे. असं पण तुम्ही समोर बसून संकल्प सोडू शकता किंवा हातात पळीभर पाणी घेऊन सुद्धा तुम्ही संकल्प सोडू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि सांगितल्यानंतर तुम्ही याचं पारायण म्हणजे याचं वाचन तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी कधीही करू शकता. फक्त करत असताना जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी केलं, 11 दिवस करणार तर 11 दिवस सकाळीच करायचं, दुपारी करणार तर 11 दिवस दुपारीच आणि सायंकाळी करणार तर 11 दिवस सायंकाळीच करायचं. अशा पद्धतीने करायचं. जेवढे दिवस करणार पहिल्या दिवशी ज्या टायमिंगला केलं त्याच टायमिंगला करायचं, टायमिंग चेंज करायची नाही. अशा पद्धतीने करायचंय. आता हे झाल्यानंतर तुम्हाला 11 दिवस याचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यात 21 अध्याय दिलेला आहे. एक अध्याय म्हणजे एक अध्याय फक्त 2-3 पानांचा आहे, जास्त वेळ लागणार नाही. याला पठण करायला मोजून फक्त 40 ते 50 मिनिटं लागतात. तर तुम्हाला संपूर्ण म्हणजे 21 अध्याय पठण करायला 40 ते 50 मिनिटं लागतील. तर हा अध्याय पठण करत असताना एकाच बैठकीत तुम्हाला करायचा आहे, पूजेची मांडणी वगैरे करायची काही गरज नाही. स्वामींच्या समोर बसायचं आणि त्यानंतर याची सुरुवात करायची. म्हणजे स्वामीचा मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे किंवा दत्त महाराजांचा मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही पठण करत आहात याचं, तर ते पठण करत असताना तुमचा दिवा आणि अगरबत्ती चालू पाहिजे. तर हे पठण करत असताना तुम्हाला एकाच बैठकीत करायचं आहे. आता तुम्हाला जर हे पठण करायला आता जे वयस्कर मंडळी असतील त्यांना जर बसून म्हणजे खाली बसून पठण करणं शक्य नसेल देवाजवळ बसून, तर तुम्ही एक स्टूल पण घेऊ शकता. म्हणजे स्टूल घ्या किंवा चेअर घ्या, त्यावर बसून सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काही त्रास असेल किंवा कोणाचं ऑपरेशन झालं असेल गुडघ्यांचं तर तुम्ही वर बसून सुद्धा करू शकता. परंतु एकाच बैठकीत याचं पठण करायचं, थोडे सकाळी थोडे सायंकाळी पठण केले असं करायचं नाही. 21 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीत करायचे, काहीच वेळ लागणार नाही तुम्हाला करायला. आता 11 दिवसांचं करणार, 11 दिवसांचं करा, 21 दिवसांचं करणार, 21 दिवसांचं करा किंवा 51 किंवा 108 दिवसांचं तुम्ही करू शकता. आता जास्त दिवसांचं करणार तर मध्ये महिलांचे पिरियड्स येऊ शकतात. आता मध्ये जर महिलांचे पिरियड्स येणार असतील तर महिलांनी 11 किंवा 21 दिवसांचंच करायचं आहे, जास्त दिवसांचं करू नका. अशा पद्धतीने जर पुरुष मंडळी असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे तुम्ही 51 किंवा 108 दिवसांचं सुद्धा करू शकता. मध्ये सूतक आलं किंवा विटाळ आला तर खूप दिवस होतात, म्हणजे खूप दिवस लांबतात. तर माझ्या मते तरी तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा, म्हणजे मध्ये खंड पडू देऊ नका, शक्यतो यात खंडच पडू द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता यात नियम अटी काय पाळायच्या, तर जेवढे दिवस तुम्ही याचं पारायण करणार तर तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही, तुम्ही करायचा पण नाही. म्हणजे स्वतः तुम्ही करायचं नाही, स्वतः तुम्ही करायचं नाही आणि घरातल्या कोणाला खाऊ पण द्यायचं नाही. पण तुमच्याकडे आता कसं असतं, काही ठिकाणी ना एवढं मानत नाही, म्हणजे काहींना कसं होतं की म्हणजे करूही देत नाही. तर त्यामुळे तुमच्या घरात जर असा प्रॉब्लेम असेल की म्हणजे असं कोणी पाळणारच नाही, कोणी म्हणजे स्वामींना, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, बऱ्याच महिला करतात, कोणाकोणाला ना इच्छा होत नाही, म्हणजे विश्वास बसत नाही की आम्ही असं एवढ्यासाठी आम्ही मांसाहार सोडायचा का. घरातल्या लोकांना जर खायचं असेल त्यांना खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि एवढं म्हणजे तुम्ही जेवढे दिवस करणार तेवढे दिवस कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायची काही गरज नाही, तुम्ही नाही केलं तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला जर स्वामी दोघं वेळ नैवेद्य द्यायचा असेल तर नैवेद्य देऊ शकता किंवा एक वेळ दिला तरी सुद्धा चालेल. म्हणजे तुम्ही जो स्वयंपाक करणार आहात तोच द्या, म्हणजे तुम्ही जो स्वयंपाक केला भाजी पोळीचा तोच नैवेद्य स्वामींना द्यायचा आणि त्यानंतर तुम्ही ग्रहण करायचं किंवा एक वेळ द्या. गोडाधोडाचं करायचं काही गरज नाही, किंवा नसेल करायचं तर काही हरकत नाही, म्हणजे नैवेद्य तुम्हाला नसेल द्यायचा तर काही हरकत नाही, आरती केली तरी सुद्धा चालेल. म्हणजे सकाळ सायंकाळ स्वामींची आरती करायची. आपल्याकडे नित्यसेवाचं पुस्तक आहे, त्यात आरत्या दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जेवढे दिवस तुम्ही याचं पारायण करणार तर तेवढे दिवस परान्न वर्ज्य करायचं. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं, दुसऱ्यांच्या घरचं म्हणजे सासरच्यांचं तुम्हाला चालेल, परंतु माहेरच्यांचं किंवा इतर शेजारी वगैरे असतील त्यांच्या घरचं तुम्हाला चालणार नाही, अजिबात खायचं नाही. काय होतं, परान्न जेव्हा आपण घेतो, आता कसं असतं, प्रत्येकाचा म्हणजे स्वभाव वेगवेगळा असतो आणि प्रत्येकाचा कोणामध्ये चांगले गुण असतात, कोणामध्ये वाईट असतात. आता एखाद्यामध्ये जर वाईट गुण असेल, तो दुसऱ्यांची निंदा करत असेल किंवा ती व्यक्ती मनापासूनच चांगली नसेल किंवा ती व्यक्ती नास्तिक असेल आणि त्यांच्या घरचं जर तुम्ही त्यांच्या हातचं खाल्लं तर काय होईल, तुम्हाला याचं काही फळ मिळणार नाही. म्हणून काय करायचं, परान्न वर्ज्य करायचं. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अजिबात खायचं नाही. सासरचं असेल तर तुम्हाला खाल्लेलं चालणार आहे, कारण ते तुमचंच घर आहे. आणि आता काहींचा असाही प्रश्न आहे, ताई आम्ही बाहेर गावी राहतो, म्हणजे आता काही मुलं असतील कॉलेजचे, त्यांना करायचं असेल नोकरीसाठी, त्यांना जर करायचं असेल तर मग त्यांना बाहेरचं खावं लागेल, म्हणजे काही जण हॉस्टेलमध्ये राहतात, तर तुम्ही तसंही करू शकता, बाहेरचं तुम्ही खाऊ शकता. परंतु बाहेरचं खात असताना आपण पैसे देऊन खातो, म्हणजे फ्रीमध्ये तर काही आपण खात नाही, तुमच्याच पैशांनी तुम्हाला खायचंय, दुसऱ्यांच्या पैशांनी खाऊ नका, असंच तुम्हाला करायचंय. आणि जर तुम्हाला लग्न कार्यात कुठे जावं लागलं तर म्हणजे शक्यतो म्हणजे अंत्यविधी वगैरे असेल तिथे जाऊ नका, पण तुम्हाला जायची गरज पडली किंवा तुम्हाला लग्नात जायचंय तिथे तुम्हाला खावंच लागलं तर म्हणजे ते अन्नग्रहण करण्याआधी तुम्हाला म्हणजे आता तुम्ही तो घास घेत आहात तर त्याआधी तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, 3 वेळा तो मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही ते ग्रहण करायचं, म्हणजे त्याने तुम्हाला दोष लागणार नाही. आणि जर तुम्ही अंत्यविधीला गेले तर त्यामुळे तुम्हाला ते दोष लागणार नाही अन्नाचे. तर तुम्हाला जर इन डिटेल याची माहिती हवी असेल, म्हणजे परान्न घेतल्यामुळे काय होतं, परान्न का घेऊ नये, परान्न का घेऊ नये हा मोठा प्रश्न आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की परान्न का घेऊ नये, आता बाहेरचं आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं तर खावंच लागतं. तर यावर सुद्धा मी व्हिडिओ केला आहे की परान्न का घेऊ नये, परान्न जर आपण घेतलं तर त्याने आपल्या आयुष्यात कोणते दोष लागतात, यावर व्हिडिओ आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ देते, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हे साधं सोपं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता तुम्हाला किती दिवसांचं करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि पारायण काळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढे दिवस तुम्ही पारायण करणार तेवढे दिवस वाईट बोलायचं नाही, वाईट गोष्टी आणि दुसऱ्यांचं वाईट अजिबात चिंतायचं नाही, दुसऱ्यांची निंदा अजिबात करायची नाही. तो असा आहे, तो तसा आहे, जो जसा आहे ना लाईफमध्ये आपण कसे आहोत आपल्याला माहिती आहे, दुसरा व्यक्ती कसा आहे त्याला माहिती आहे. दुसऱ्यांची निंदा करून आपल्याला काय मिळणार, तर दुसऱ्यांची निंदा करायची नाही, खोटं बोलायचं नाही. घरात जेवढं जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करा, चांगलं बोला. आणि घरात जर कोणी चिडचिड करत असेल तर तुम्ही समजून घ्या, तुम्ही शांत राहा. अशा पद्धतीने म्हणजे आपण जर काही नियम पाळले ना, आता याचे काही गुरुचरित्रासारखे काही एवढे काही नियम नाही आहेत, साधे नियम आहेत, पण एवढे नियम जरी तुम्ही पाळले, म्हणजे शुद्ध आचरण ठेवलं तुम्ही एवढे दिवस, तर म्हणजे तुमच्या मनातली कुठलीही इच्छा असो, कोणतंही संकट असो, जी इच्छा तुम्ही व्यक्त केली नक्की पूर्ण होणार आहे. फक्त सगळे नियम अटी व्यवस्थित पाळा, म्हणजे तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांग, मला स्वतः याचा अनुभव आहे. तर हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे बऱ्याच ताईंना हे पारायण करायचं होतं, तर अशा पद्धतीने पारायण करायचं आहे. अजून तुम्हाला काही म्हणजे प्रश्न असतील, म्हणजे मी तुम्हाला बरंच सांगितलेलं आहे, परंतु काही सांगायचं राहिलं असेल, आता कसं होतं व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच गोष्टी राहून जातात सांगायच्या, तर काही हरकत नाही. जर माझ्याकडून काही सांगायचं राहिलं असेल, तुम्हाला काही नाही समजलं असेल किंवा काही सांगायचं राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला गेला आहे, म्हणून या महिन्यात आपण जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची, पारायण करायची, म्हणजे जी काही सेवा आपण करणार आहोत ती नक्की आपल्याला फळाला जाणार आहे. तर श्रावण महिन्यात जेवढे जास्तीत जास्त होतील पारायण करा, जेवढी जास्तीत जास्त तेवढी भगवान शंकरांची, शिवांची सेवा करा. बस सेवा करत राहा, दुसरं काही नाही. सेवा केल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही. आणि सेवा केली ना तर आपल्याला, आपण देवाची जेव्हा सेवा करतो ना तर आपल्याला त्याच्याकडे काहीच मागायची गरज पडत नाही, तो आपल्याला भरभरून देत असतो. फक्त आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ काहीतरी टाईप नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.